मी नाव घेणार पण माझी एक अट आहे. पालवताई, मी नाव घेणार पण माझी एक अट आहे. शिवसेनेकडनं आम्हा सगळ्या महिलांना एक साडी पाहिजे. देणार असाल साडी तर घेते मी नाव, देणार असाल साडी तर घेते मी नाव. साडीला पडतो रुपया थोडा, साडीला पडतो रुपया थोडा, देणार असाल घोडा तर घेते मी नाव. घोड्यावर बसून होईन मी तलकी, घोड्यावर बसून होईन मी तलकी, देणार असाल पालखी तर घेते मी नाव. पालखीला राहिला नाही आजकाल मान, अहो पालखीला राहिला नाही आजकाल मान, देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी नाव. बंगल्याची शान की झडकी पत्ती, बंगल्याची शान की झडकी पत्ती, देणार असाल हत्ती तर घेते मी नाव. हत्तीला पडतो रुपया, हत्तीला पडतात रुपये हजार, हत्तीला पडतात रुपये हजार, देणार असाल बिग बाजार तर घेते मी नाव. बाजार जवळ आहे, देणार ना? देणार असाल बिग बाजार तर घेते मी नाव. तुमच्या या बिग बाजारात मिळेल का हळदी कुंकवाची पुडी आहे? तुमच्या या बिग बाजारात मिळेल का हळदी कुंकू अंकु हळदी कुंकवाची पुडी आहे? सदानंद रावांचं नाव घेते मी, शिवडावच्या बाळासाहेबांची लेक. धन्यवाद.